आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी कुत्रा मांजर गाय म्हैस शेळी मेंढी कोंबड्या वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनीचं फूड आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं गाई म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स वासरं कोकरं पिल्ल यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला फक्त उत्पादनेच नाही तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा तर लक्षात ठेवा आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत आपण आलोय जत नगर परिषदेच्या रणधुमाळीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक दहामध्ये प्रभाग क्रमांक दहाच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसपा व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उभे असलेले उमेदवार डॉक्टर शपीकबाई इनामदार व सौ सुवर्णा बाळासाहेब बामणे मॅडम हे दोन उमेदवार या प्रभागामध्ये उभे आहेत आजच आज आज छानीचा दिवस होता आणि इथून पुढं उद्यापासून रणधुमाळीला जोरदार या ठिकाणी सुरुवात होणार आहे गेले आठ दिवस प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा सध्या संपर्क दौरा सुरू आहे प्रभागातील ज्या काही समस्या आहेत स्वच्छ प्रभाग सुंदर प्रभाग करणे प्रभागातील काही गटारीच्या समस्या असतील रस्त्याच्या समस्या असतील दिवबत्तीची सोय असेल या प्रभागामध्ये नाना नानी पार्क असेल चिल्ड्रन पार्क असेल अशासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत आणि माझ्या समवेत दोन्ही उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने ह्या प्रभाग मध्ये आपण काम करणार आहे माझ्या समवेत या ठिकाणी डॉक्टर शेफिकबाई इनामदार आहेत इनामदार साहेब नमस्कार नमस्ते आ, प्रभाग दहा मध्ये तुम्ही स्वतः आणि बामणीताई उभ्या आहेत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसपा आणि शिवसेनेच्या वतीनं तुम्ही उभ्या एकंदरीत प्रचार यंत्रणा कशा पद्धतीनं सुरू आहे सध्या प्रचार यंत्रणा जी आम्ही राबवत आहोत ते आता जे सामाजिक कार्यामध्ये काम करतात जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत जे तळागळातून आलेले लोकांचं एखादं संघटन आहे एक मंडळ आहे अशा प्रमुख लोकांच्यापर्यंत आता पोहोचण्याचा आम्ही उपक्रम राबवलेला आहे आम्ही दोघही या प्रभागामध्ये अत्यंत सामाजिक कार्य कार्यातून आमचं नाव या प्रभागामध्ये नाव लौकिक झालेलं आहे त्यामुळं सामाजिक कार्याची आवड असताना आम्ही राजकारणाच्या चे दृष्टीनं ज्या काही या प्रभागातील अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करण्याकरता आम्ही ही आमची उमेदवारी आज जत नगर परिषदला आम्ही उभं राहिलेलो आहोत या प्रभाग प्रभाग क्रमांक दहा मधून आणि ब गटातून आम्ही दोन्ही गेले पंचवीस ते तीस वर्षे तुम्ही या प्रभागामध्ये असेल किंवा जप शहरामध्ये असेल वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही प्रयत्न करतायत अगदी कोरोनाच्या काळात सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि हे करत असताना सुद्धा पहिल्यांदाच तुम्ही आता राजकारणामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे काय कसं वातावरण आहे प्रभागामध्ये प्रभागामध्ये खूप चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे दोन्ही सामाजिक काम करणारे उमेदवार असल्यामुळं बामने मॅडमचं महिलांच्या संघटनामध्ये संघटनात्मक जे काम त्यांनी केलेलं आहे महिलांचं खूप मोठं संघटन त्यांनी उभं केलेलं आहे आणि धार्मिक कार्यामध्ये त्यांचं काम खूप मोठं आहे नवरात्र उत्सव मंडळ असेल किंवा गण गणेशोत्सव मंडळ असेल किंवा वि वीद, विविध धार्मिक कार्यक्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं कार्य असल्यामुळं आज प्रभागामध्ये आम्हाला नावनिशी प्रत्येक घराघरामध्ये आम्हाला नावनिशी ओळखतात हीच आमची जमिनीची बाजू आज ठरलेली आहे आज आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना लोक आमचं नाव घेऊन बोलतात की तुम्ही काय काळजी करू नका तुमच्यासारखा प्रामाणिक आणि समाजसेवा करणारा उमेदवार आम्हाला पाहिजे आहे याकरता या लोकांचा मनामध्ये या प्रभागातील खूप मोठ्या उत्साहाचं वातावरण आम्हाला दिसून येत नमस्कार मॅडम नमस्कार तुम्ही सध्या आता मध्ये निवडणूक हो हो आपलं नाव काय माझं नाव सुवर्णा बाळासाहेब बामणे आपण कुठल्या पक्षाकडून निवडणूक निवडून लढवतात जतमधील दहा क्रमांक गट नंबर वार्ड नंबर गट दहा नंबर आहे सरकार सरकारांची इथे साहेबांच्या बरोबर झाली जगता साहेबांच्या बरोबर झाली तिथून बरच बसापा सहकार केलं हा हा हो एकत्र साथ मिळाली हा हा सगळ्यात जनतेनं आम्हाला साथ दिली आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या सहकार्यानं तिथून ज्या दूर झाल्या थोडीफार जनतेची सेवा बचत गटात्पे बायका बायकांच्या तर्फे म्हणजे अडचण हो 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 आहे किती महिला काम करतात बिसीमध्ये मध्ये ऐंशी लोक आहेत माझ्या बायका आहेत है? हो हो मग असं आहे की एक आता आमच्या घरात माझ्यावरच उदाहरण देऊ किंवा तुमच्यावर आज आमच्या पशे एक पाचशे रुपये गोळा होत नाहीत दहा हजार रुपयाने माझ्या पशी तर त्यांचं एक पाचशे सहाशे रुपये गोळा होतात बायकांचा ह्या दृष्टिकोनातून आम्ही असं काय एकदम म्हणजे मोठी तुटी नाही बारीक बायका बायकांचा ग्रुप आहे महिलांच्या हो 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 म्हणजे दहा रुपये जर साठलं आज आमच्यापासून गोळा होते ते एक दहा रुपये साठलं तर आपण ते एक आपली सगळेजण मदत करता मदत महिलांच्या बाबतीत अगदी चांगलं काम करणार आणि महिलांची संख्या सुद्धा तुमच्याकडे चांगली आहे त्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मध्ये तुम्ही निवडून लढवत आहे तर त्या निवडीसोबत तुम्हाला तुमच्या प्रभास कोण कोणते कामं करावं अशी वाटतात काम तर सगळ्या जनतेने उचलून घ्यावं असं वाटतं सगळेच करावं असं वाटतंय आणि करावं करणार हो वो हो वो हो आता रस्त्याची पाण्याची भरपूर आहे तिथून पण आता पाण्याची समस्या सगळ्यांनी इकडून डॉक्टर साहेब आहेत सगळ्यांची अपेक्षा आहे आणि करत राहावी ही अपेक्षा डॉक्टर साहेब आपण जर बघितलं प्रभाग दहा मध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत रस्त्याचे अवस्था बिकट आहे त्यानंतर घंटागाड्या वेळेवर येत नाहीत कचऱ्याची अवस्था बिकट आहे त्यानंतर ढासाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे गटारीची समस्या आहे काय म्हणजे यावर काय आहे तुमचा यावरती प्रभागांमध्ये काम करत असताना खरं वास्तविक पाहता कचऱ्याचे जे घंटागाडी आपण म्हणतात परंतु ती घंटागाडी वेळेवर येऊ शकत नाही त्यामुळं लोक सकाळी उठल्या उठल्या कचरा हा रस्त्याच्या बाजूला कुठेतरी गोळा होतोय त्यामध्ये घाण निर्माण त्यामुळे ते घाण निर्माण होते आणि ढासांचं प्रमाण वाढल्यामुळं आरोग्याला धोका निर्माण होते अशा अनेक तक्रारी आमच्याजवळ येतात की बाबा तुम्ही जर या क्षेत्रामध्ये उभं राहिला काम केला तर ह्या समस्या तुम्हाला दूर होतील त्याचबरोबर ड्रेनेजच खूप मोठं प्रॉब्लेम आहे कुठं चढावरती गटारी आहेत तर कुठं एकदम उतार्यावरती आहेत त्यामुळं पाणी जाण्याचं ते घाण पाणी जे जाते ते कुठल्या तरी घराजवळ जाऊन तुंबते आणि त्यामधून ढासाची खूप मोठी निर्मिती या आमच्या प्रभागामध्ये होत आहे आणि आरोग्याच्या खूप समस्या या प्रभागामध्ये निर्माण झालेल्या खरं पाहता हा प्रभाग अत्यंत मोलमजुरी करून राबून खाणाऱ्या गरीब प्रभाग आहे मोलमजुरी करून ही लोक आपलं उदरनिर्वाह करतात आणि अशा लोकांना आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे जेणेकरून एवढ्या आड अडचणी निर्माण होतात की एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये देखील त्यांचं तिथं जाणं आणि दाखवणं देखील ते गरजेनुसार होत नाही एवढी मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली तुमच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगरपालिकेच्या वतीनं एखादा छोटस हॉस्पिटल तिथं व्हावं आणि मोफत सोयीसुविधा द्यावं असं तुम्हाला वाटतं का आमचं पहिलं कार्य हेच आहे की लोकांच्या आरोग्याविषयी आम्ही काळजी घेणार आहे जेणेकरून इथून गावामध्ये जाण्यासाठी खूप मोठं अंतर आहे जवळजवळ दोन किलोमीटरचं अंतर आहे आणि हे अंतर एखाद्या एखाद्या सिरियस पेशंटला घेऊन जाताना अनेक समस्या निर्माण होतात किंवा किरकोळ आजार असले तरी इथल्या इथं दाखवायचं म्हटलं तर इथून तिथंपर्यंत पोचूपर्यंत त्यांना कुठल्या तरी वाहनानं कुठल्या तरी ह्याच्या जाणं गरजेचं पडते आणि ह्या निमित्तानं ज्या पद्धतीनं वार्ड वाईज मग एखादा सरकारी हॉस्पिटल उभं करता येते का या दृष्टीनं आम्ही पहिल्यांदा काम करणार मॅडम तुमच्याकडे कर प्रश्न आहे सध्या तुम्ही महिलांच्या बाबतीत अगदी चांगलं महिलांना अनेक महिलांना तुम्ही वेळवेळी आहे त्यांच्यावर उपचार गरजेच्या वेळी त्यांना पैसे दिलाय त्यांचं कुटुंब अगदी व्यवस्थितरित्या चालवावं त्या माध्यमातून काम करा महिलांच्या माध्यमातून त्यासोबतच तुमचे पती जे कृषी सहाय्यक होते गेली त्यांनी कृषी विभागात का भरपूर काम के केलं त्या कृषीच्या माध्यमातून अनेकांचे शेतकऱ्यांचे चांगल्या प्रकारच्या प्रगती झालेली आहे त्या शेतकऱ्यांच्या जशी प्रगती झाली शेतकऱ्यांचे संपर्क वरचे वर शेतकरी घरी येत होते वेगवेगळे प्रश्न विचारत होते की बाबा मला हे माहिती पाहिजे ह्या शेती संदर्भात शेतकऱ्यांचं तुमच्याकडं किंवा तुमच्या साहेबांकडे येण्याचं किंवा माहिती देण्याचं कशा पद्धतीने घरी किती वाजते कशा पद्धती नाही नाही साहेब जर वेळेवर नसले घरात एका दुसऱ्या कामावर गेले असले तर त्यांना तांब्यावर दे पाणी देणे एका कप चहा देणे एका एक भाकरी खायला घालणे सुका दुकान साहेबांच्या परास ती लोक आमच्या घरी खूप चांगला संपर्क होता राणामळातलं म्हणजे एका आपुलपणाने बोलले की सायबाजनी म्हणायची कारण साहेबासणी कन्नड यायचं नाही मला थोडं थोडी मी बोलायची कन्नड त्यामुळे ती लोक आपुलकीपणानं खेड्यागावातली परमानाच्या बाहेर आपुलकीपणा देत होते आम्हाला आणि अजून पण लोक देतात हो बऱ्याच वेळा आम्ही सुद्धा तुमच्या येत होतो आम्ही घरी हो हो की साहेबांना आम्हाला शेतीसाठी बी बियाणे द्या किंवा कथा आले का हे चौकशी करण्यासाठी येत होतो त्यामुळे साहेबांच्या माध्यमातून तुमचा इथं शेतकऱ्यांचा संपर्क आहे जवळपाचे शेतकरी आहेत प्रभागातील जे लोक आहेत ते त्या माध्यमातून तुमचं काम सध्या चालूच आहे हे आता निवडणुकी सध्या त्या शेतकऱ्यांचा उपयोग होणार का तुम्हाला होणार की नक्की होणार आपलीपणाची भाषा असल्यामुळे होणार आहेत त्यामुळे पण होणार की, की। नगर नगरपालिकेच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर सर्व ज्या तुमच्या त्या बचत गटाच्या महिला आहेत त्या महिलांना वेगवेगळे असे लघु उद्योग हो। आहेत मग शिलाई मशीनच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळे ते मेणबत्त्या तयार करणे किंवा असे बिस्किट्स तयार करणे असे जे प्रकल्प आहेत ते काय तुम्ही सुरू करणार आहे का हो करायचं मनापासून अपेक्षा मनापासून अपेक्षा किती महिला आहेत तुमच्या बचत गटामध्ये बचत गटामध्ये आता सरस्वती गुणवंती गट तारा गट या तीन गट आहेत प्रत्येक गटात पंधरा पंधरा बायका आहेत एकूण त्या पंचेचाळीस बायका आहेत म्हणजे कसं चालतंय काम तुमचं प्रत्येक महिन्याला प्रत्येक बाईनं हिशोब घ्यायला यायचं प्रत्येक महिन्याला प्रत्येक बाईनं जाऊन त्या बँकेत पैसे भरायचं असा हिशोब दिला जातो त्यांच्या एखाद्या महिलेला काहीतरी अडचण आली प्रॉब्लेम झाला किंवा एखादा अपघात झाला तर तुम्ही एक मुख्य त्याचा अध्यक्ष म्हणून कुणी ठेवून घेत नाही पण यायला महत्वाचं हा वेळेला असतं कुणी कुणाला ठेवून घेतले पण एक येणं येईल हे वाटलं हो, वाटलं मामाला एक शेळी आणि एखादं बोकडून घेऊन द्या मी त्यावर हो बरेच हो, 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 लोक बरे बरेच लोक आहेत बरेच लोक आहेत जे घरी लोक भेटायला येतात त्यांना अगदी जेवण सुद्धा करून सुख सुखादुखाची परत बोल तुम्हाला अनेक वेळा जेवण केलं जेवण त्या आहे अनेक कुटुंबांना तुम्ही आधार म्हणून बनला होता त्या माध्यमातून महिलांचे जे वेगवेगळे भविष्य जसे उद्योगधंदे त्या कृषी भाग किंवा अन्य शासकीय योजनेमधून लाभ मिळतात त्या योजना मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात हो करणार करणार नक्की करणार डॉक्टर साहेब केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत नगर परिषदेच्या माध्यमातून समजा आता जे गोरगरीब लोक आहेत त्यांना घरकुलच्या योजना आहेत जे भाजीपाला विक्री करतात त्यांना एखादी छत्री देऊ शकतो आपण अशा काही योजना तुम्ही प्रयत्न करणार मुळात जेव्हा प्रभागात मध्ये आम्ही या ठिकाणी काम करतो प्रभागाचा विकास कुठल्या दृष्टीनं होईल आणि सरकारी योजना आम्हाला कशा पद्धतीने राबवण राबवता येतात हा कुठल्या तरी शहरामध्ये जाऊन आमच्या माहिती माहिती घेऊन माहिती घेऊन त्याचा विचार करून आम्ही अशी रोजगार निर्मिती या ठिकाणी करणार आहोत खास करून जे पेरे पाटील आहेत त्यांच्या गावी आपल्यासारख्या चांगल्या व्यक्तींना जे सोशल मीडियाद्वारे आपण अनेक समस्या आपण तुम्ही आमच्या समोर मांडता आपल्याही विचारानं आणि आपल्या सोबत तिथं जाऊन त्यांनी तिथलं गाव कशा पद्धतीचं तिथं सुधारणा केल्या जनतेची सेवा त्यांनी कुठल्या पद्धतीने करतात मला माझ्या ऐकण्यामध्ये आलं मी अक्षरशः त्यांचं भाषण देखील अचक नळीमध्ये मी ऐकलो होतो त्यांनी सांगत होते की प्रत्येक कुटुंबाला ते गरम पाणी देखील एक तासभर देतात आंघोळीसाठीुकोटमध्ये त्यांनी दळण देतात देता। देता। वीज निर्मिती त्यांनी केलेली नाही देतात ती देतात शेतकऱ्यांना अनेक अशी त्यांची स्वच्छ पाणी ते आपल्या घरापर्यंत कसं जाईल फिल्टरचं पाणी प्रत्येकांना ते घरपोच कसं होईल शंभर लिटर प्रमाणे त्यांनी पिण्याचं पाणी एकदम स्वच्छ पाणी ते ते उपलब्ध करून देतात अशा अनेक प्रकारच्या योजना त्यांनी त्या ठिकाणी राबवलेल्या आहेत आणि आदर्श गाव म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार मिळालाय अशा गावामध्ये जाऊन त्यांचे देखील विचार आत्मसात करून आम्ही आमच्या प्रवाहामध्ये काम करण्याचा एक मानस आम्ही दोघांनी ठेवलेलं आहे त्याबरोबर आम्ही ते काम आम्ही निवडणुकीनंतर पुर पूर्ण करू ही अपेक्षा आम्हाला आणि कोरोनाच्या वेळेला शपिकबाई यांनी भरपूर लोकांनी त्यांच्या जीवाची बाजी लावून मदत केली आहे कोरोनामध्ये माझ्या पण सरांनी भरपूर बाजी लावली आपल्या जीवाची प्रत्येक लोकांना सहकार्य केले मॅडम आणखी मला आणखी विचारायचं तुमच्याकडं चारचाकी वाहन आहे मी ऐकले बऱ्याच लोकांकडं की अगदी दहाखान्या एकदम पेशंट सिरियस असताना बरेच पेशंटांना तुम्ही सांगली पण पोचक मदत केलेली आहे आम्हाला बाहेरनं एवढं सांगितलं की मॅडम कडे आम्हाला इतकं आहे की स्वतःच्या वाहनाच्या स्वतःच्या पैशाने ऐकायला मिळाले तुमच्यातून ऐकायचं आम्हाला वेळेला महत्व असत वेळेला महत्वाचं ते बाकीच हे काय नसतं फक्त वेळेला महत्वाचं किती वर्षापासून करताय मदत हे पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून करताय एकंदरीत गेले आपण दहा पंधरा मिनिट ना, ना। ले ले। प्रभाग क्रमांक चे जे सन्माननीय उमेदवार आहेत सौ सुवर्णा बाळासाहेब बामणे व डॉक्टर शपीकबाई इनामदार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे प्रभाग दहाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसप व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांची आघाडी झालेली आहे आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मध्ये ते सध्या उभे आहेत उद्यापासून प्रचाराला जोरदार सुरुवात करणार आहेत वेगवेगळे ज्या नगरपालिकेच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत राबविण्याचा सातत्यानं ते ते प्रयत्न करणार आहेत आणि जे पेरे पाटील आहेत जे आदर्श सरपंच आहेत संपूर्ण प्रभागातले काही लोक घेऊन जाऊन माहिती जा घेऊन ते सुद्धा जशा पद्धतीनं त्या गावामध्ये वेगवेगळ्या विकास योजना राबवतात त्या प्रभावामध्ये राबवण्याचा त्यांचा संकल्प आहे बामणीताई आणि इनामदार साहेब आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण आलात आणि सगळी माहिती दिल्याबद्दल प्रेक्षकांच्या वतीनं आणि आमच्या वतीनं तुमच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो धन्यवाद प्रेस आयकन अपडेट